दीपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलचे संस्थापक अध्यक्ष अनुप आचरेकर यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्या वर्गासाठी एक नवी पर्वणीच. दिघा परिसरात आचरेकर कुटुंबांचे सामाजिक सेवेमध्ये मोठे नाव असून सामाजिक कार्यात या परिवाराने नेहमी स्वतःला वाहून घेतले आहे. आपल्या परिवाराचा समाजसेवेचा वारसा अंगीकारत अनुप आचरेकर यांनी आपल्या दीपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलच्या माध्यमातून रिक्षा चालकांच्या समस्या, स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवल्या असून त्यांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत अनेक मोहिमेत सहभाग घेऊन त्या यशस्वी देखील केल्या आहेत. अशा या लाडक्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस म्हणजे सर्व नागरिकांना एक मोठा आनंदाचा दिवस. सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करता यावा या उद्देशाने अनुप आचरेकर यांच्या चाहत्यांनी त्यांच्या मोटार ट्रेनिंग स्कूलमध्ये वाढदिवस हा मोठ्या जल्लोषात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत साजरा केला. यावेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी असंख्य रिक्षा चालक मालक आणि सामाजिक कार्य करणाऱ्या नागरिकांनी आणि महिलांनी अनुप आचरेकर यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच त्यांच्या वाढदिवसाचे केक कापत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देखील दिल्या.
किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काही फेस्टिवल.
आहे पुढे तो एक पाऊले, जमली बर्थडेला लोक पॉवरफुल.
सारे घेती होत्याची भेट,
सारे घेती होत्याची भेट.
बर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
बर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
त्याचा पाठी राखा खंबीर, गोलिवली गावाचा सचिन गायकर.
अरे यांची जोडी हा एक नंबर, म्हणून होतो या नावाचा जय जयकार.
झाला राडा तिथे परफेक्ट.
अरे 26 जुलैला राडा परफेक्ट.
अरे भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
बर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर आता होऊ दे भावाचा बर्थडे सेलिब्रेट.